मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर बीड आता चर्चेत आलंय. देशमुखांच्या प्रकरणानंतर बीडच्या गुन्हेगारीची अनेक प्रकरणं समोर आली. या निमित्ताने पुन्हा बीडच्या गुन्हेगारीची चर्चा होऊ लागली आहे. गेल्या तीन महिन्यांपासून बीडमध्ये अनेक आंदोलनं झाली, मोर्चे निघाले. बीडच्या गुन्हेगारीमुळे पोलिसांवर देखील अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आले. असं असताना आता बीडच्या एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी बीडमधून बदली करण्यासाठी अर्ज केलेत. त्यामुळे पोलीस दलात खळबळ उडाली असून बीडमध्ये नेमकं चाललंय काय असा प्रश्न उपस्थित केला जातोय. मस्साजोगच्या प्रकरणानंतर सगळी यंत्रणा हादरून गेली. परळीमध्ये बिंदू नामावली पद्धतीने नेमणुका झाल्या नसल्याचा आरोप सुरेश धस यांनी केला होता. एकाच समाजाच्या पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नेमणुका केल्याचा आरोप त्यांनी यावेळी केला होता. आता बीड पोलीस दलातील एकशे सात पोलीस अधिकाऱ्यांनी बदलीसाठी अर्ज केल्याने आश्चर्य व्यक्त करण्यात येत आहे. बीडच्या पालकमंत्रीपदावरून वाद सुरू असताना अजित पवारांनी स्वतःकडे बीडचं पालकमंत्रीपद ठेवलं. त्यानंतर चुकीची कुठलीही गोष्ट खपवून घेतली जाणार नाही असा सज्जड दम देखील अजितदादांनी दिला होता. आता इतक्या मोठ्या प्रमाणावर बदलीसाठी अर्ज आल्याने यावर विचार होतो का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.